नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभाग यामध्ये जे भरती येणार आहे ते केव्हा येणार आहे याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मागील काही दिवसापासून पोस्ट ऑफिसची भरती आलेली आहे अशा अफवा पसरत होत्या आणि याबाबतची बातमी तुम्ही बाकी ठिकाणी पण पाहिलेली असेल. तर मित्रांनो, आता जाहिरात केव्हा येणार आहे याबाबतचं ऑफिशियली नोटीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, आता ऑफिशियली या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे तुमची भरती केव्हा येणार आहे. तर तर बघा हे संपूर्ण नोटीस. तर बघा मित्रांनो, Ministry of Communication Department of Post G D S म्हणजे ग्रामीण डाक सेवक या विभागामार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर सब्जेक्ट बघा, G D S online engagement schedule जुलै दोन हजार चोवीस म्हणजे जुलै दोन हजार चोवीसमध्ये शेड्यूल हे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा या ठिकाणी It has been tentatively decided to notify the vacancies under the G D S online engagement schedule July दोन हजार चोवीस इन सेकंड वीक म्हणजे जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात ही भरती काढण्यासाठी या ठिकाणी डिसाईड करण्यात आलेलं आहे. And therefore following timeline have been prescribed for completing preparation activities as a noted below. तर बघा या ठिकाणी त्यांनी वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. Data entry and freezing of the vacancies by division म्हणजे डिव्हिजन वाईज जे वॅकन्सी आहे ते तुम्हाला तयार करावं लागणार आहे. ते त्यांनी सहा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत सांगितलेलं आहे. म्हणजे एक जुलै ते सहा जुलै दरम्यान हे पूर्ण वॅकन्सीज डिव्हिजन वाईज डिक्लेअर केल्या जाणार आहे. रिचेकिंग डाटा एंट्री आठ जुलै म्हणजे ते जागा ज्या आहेत त्या कशा प्रकारच्या आहेत ते रिचेकिंग केल्या जाणार आहे, कोणत्या डिव्हिजनमध्ये किती आहे तर ते आठ जुलैपर्यंत होऊन जाईल. Approval by circle after freezing the data entry by division आणि त्याला नऊ ते दहा जुलैपर्यंत अप्रुव्हल पण मिळून जाईल. आणि इश्यू ऑनलाईन नोटिफिकेशन आणि जे मित्रांनो नोटिफिकेशन आहे ते पंधरा जुलैपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. म्हणजे पंधरा जुलैपासून तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात करू शकता. लक्षात ठेवायचं मित्रांनो. तर जे विद्यार्थी पोस्ट ऑफिस भरतीची वाट पाहत होते त्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर पंधरा जुलैपासून अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख आहे एक महिना राहते, म्हणजे पंधरा ऑगस्ट किंवा सोळा ऑगस्टपर्यंत याची अंतिम तारीख या ठिकाणी दिल्या जाऊ शकते. ठीक आहे, म्हणजे एक महिन्यात शंभर टक्के तुम्हाला अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी देतात. तर बाकीची जी माहिती दिलेली आहे मित्रांनो, हे जे डिव्हिजन ऑफिस आहे त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, याची जी पात्रता मागितली जाते फक्त दहावी पास. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि ही जी भरती निघते जवळपास वीस हजार प्लस जागेची निघते. जेव्हा केव्हा पोस्ट ऑफिस जाहिरात निघते तेव्हा तेव्हा जे जागा जी आहे वीस हजारच्या जास्तच असते. तर यावेळेस पण भरती मित्रांनो वीस हजारपेक्षा जास्त जागेची निघणार आहे आणि यामध्ये महाराष्ट्राच्या दोन हजार प्लस जागा राहतात. मित्रांनो, जाहिरात आल्याबरोबर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.